लाडक्या बहिणींना डिसेंबरच्या हप्त्याचे पैसे खात्यात यायला लागले. तीस तासापूर्वीच प्रक्रिया चालू झाली, पण अजूनही काही बहिणींना पैसे मिळाले नाहीत. कालपासून सुरू झालेला हप्ता किती जणांना मिळाला आहे याविषयी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या याविषयी जाणून घेतोय. एक खूप मोठी अपडेट समोर आले आहे. देवेंद्र फडणवीस साहेब देखील यावर बोललेले आहेत. ज्यांना पैसे मिळाले नाही त्यांनी काय करायचं आहे अर्जंटमध्ये तेही माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे. सोबतच एक आनंदाची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे की नवीन बारा लाख महिलांचा समावेश करण्यात आला आहे. नवीन अर्ज केव्हापासून सुरू होणार आहे, ज्या महिलांनी अजूनही अर्ज भरले नव्हते त्यांना अर्ज भरता येणार का, याविषयी आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले याविषयी आपण जाणून घेतोय. पण एक मोठी आनंदाची बातमी, आता घर बांधण्यासाठी एक लाख तीस हजार रुपये तर गाडी म्हणजे एक वाहन घेण्यासाठी ऐंशी हजार रुपये देखील मिळणार आहे. तर ही कुठली योजना आहे, तिच्यासाठी काय कागदपत्रे लागणार आहे त्याविषयी देखील आपण आज समजून घेणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची पहिली अपडेट जी होती की तीस तासापूर्वी पैसे वाटपाचा सुरुवात झाला, असंख्य महिलांना पैसे आले, तर किती महिलांच्या खात्यात पैसे आलेले आहेत आणि कोणत्या महिलांना अजूनही पैसे मिळाले नाही, ज्यांना मिळाले नाही त्यांनी अर्जंट काय करायचं आहे लगेच व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. पहा, पैसे वाटपाच्या कार्यक्रमाबाबत आज खुद्द स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब देखील बोललेले आहे. आदिती तटकरे मॅडम देखील म्हणाले आहे, कारण की असंख्य महिला अशा आहेत की ज्यांना फक्त डिसेंबरचाच हप्ता मिळाला आहे, काहींना मागचे पैसे आलेले नाहीत, तर काहींना एकही रुपया अजून जमा झालेला नाही. तर महिलांमध्ये एक असंख्य चिंता आहे. पण त्यातच बारा लाख महिला ॲड देखील करण्यात आल्या आहे. बारा लाख कोणत्या महिला ॲड झालेल्या आहेत, कोणत्या बारा लाख महिला नवीनच ॲड करण्यात आल्या आहे, ज्यांनी अजूनही अर्ज अर्ज भरला नव्हता त्यांच्यासाठी देखील एक खुशखबर समोर आली आहे की त्यांना देखील आता नोंदणी करता येणार आहे. याविषयी देखील आदिती तटकरे म्हणाले आहेत. आणि सोबतच ग-, घर कोणत्या घरासाठी तुम्हाला एक लाख तीस हजार आणि कोणत्या गाडीसाठी ऐंशी हजार मिळणार, काय कागदपत्रे, संपूर्ण सविस्तर अपडेट आज आपण जाणून घेतो. पहा, चोवीस तारखेला चोवीस डिसेंबरला सकाळपासूनच पैसे वाटपाची सुरुवात झाली. महायुती सरकारने केलेला शब्द पूर्ण करून दाखवला. त्यावर आदिती तटकरे काय म्हणाले, कारण काय होतं अजूनही भरपूर महिला वंचित आहे. अजूनही कालपासून आज दिवसाभरात पैसे काही जणांना अजूनही आले नाही, काहींना साडेसातच हजार आले, काहींना तीनच हजार आले, काहींना साडेचारच आले, काहींना सगळे येऊन डिसेंबरचाच हप्ता आला नाही, काहींना गॅसचे पैसे आले नाही. तर नेमकं काय प्रॉब्लेम आहे, तर आधार सीडिंगचा प्रॉब्लेम आहे. पहा, काल आधार सीडिंगमुळे बारा लाख महिलांना वितरण करण्यात आलं नव्हतं, त्या बारा लाख महिला ॲड करण्यात आल्या आहे. तुम्हाला अजूनही पैसे आले न असती नसतील, तुम्हाला अजूनही तुम्ही वंचित असाल, तुमचे काही पैसे बाकी असतील तर तुम्हाला बँकेची ही गोष्ट चेक करावं लागणार आहे. लक्षात घ्या, बँक खात्याची ही गोष्ट चेक करा, कारण की पहा हे चेक केल्याशिवाय तुम्हाला पैसे येणार आहे. कारण की पहिल्या दिवशी कोणत्या माही ज्या बारा लाख महिलांचा प्रॉब्लेम होता, ज्या वंचित राहणार होत्या त्यांना लाभ वितरण करण्यात येणार आहे आज, अशी माहिती आदिती तटकरे देण्यात येणार होत्या. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील मोठी घोषणा केली आहे की आता घर मिळणार, घरासाठी एक लाख तीस हजार रुपये मोजक्याच महिलांना, त्यासाठी अटी शर्ती काय, पात्रता काय तुम्ही समजून घ्या, खूप महत्त्वाचं आहे. ऐंशी हजार रुपये तुम्हाला गाडीसाठी एक वाहन मिळणार आहे त्यासाठी. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आजचा एक पहिला अपडेट लक्षात घेऊयात आपण की तीस तासापूर्वीच पैसे सुरू झाले, तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नाही तर तुम्ही ही गोष्ट तर लगेच चेक करा. पहा, बारा लाख महिलांचा खूप मोठा प्रॉब्लेम होता, त्यांना तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून त्यांना आज यादीत घेतलेला आहे. पण तुमचा तो प्रॉब्लेम आहे का लगेच चेक करा, अन्यथा मग तुम्हाला पैसे येणार नाही. पहिले तुम्ही बँक खात्याची ही गोष्ट चेक करा. मोबाईलवर प्रॅक्टिकल आम्ही करून दाखवतो. ही गोष्ट जर तुमची असेल तरच तुम्हाला पैसे येतील. कोणत्या बँकेत तुम्हाला पैसे येणार आहे ते देखील तुम्हाला ही गोष्ट चेक केल्यावर समजून येईल. पहिले हे चेक करा, तीस सेकंदात ही गोष्ट चेक करा आणि त्यानंतर गाडी मिळण्यासाठी, त्याबरोबर घराचे पैसे मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे लगेच सांगतो.
आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे U I D A I. लक्षात घ्या, U I D I I search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल U I D A I, याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, दोन मिनिटाच्या आत तुमचं डी बी टी कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. तर इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी तीन नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail I D, retrieve Aadhaar, get V I D, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, बी एन इथे चार दोन आणि एफ, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे B N forty two F आणि इथे खाली इथे आपला जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पी इथं टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, एक सेकंद दोन सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar P Y C, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे तीन, चार आणि पाच नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे.
आता पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही इथे चेक केलं आहे की तुमचं बँक खातं कोणतं जोडलेलं आहे आधार कार्डला आणि ते ॲक्टिव्ह आहे की नाही. या दोन गोष्टी तुम्हाला इथे क्लिअर झालेल्या आहे. क्लिअर. आता तुम्हाला पैसे येण्यापासून कुठली अडचण आहे. आता दुसरी गोष्ट तुम्ही अशी चेक करा की उदाहरणार्थ काही महिलांना अजून एकही रुपया जमा झाला नव्हता, तर त्यांना पैसे यायला प्रॉब्लेम नाही, पण त्यांचा एक प्रॉब्लेम मुख्यतः असू शकतो की त्यांनी त्यांचा अर्ज रिव्ह्यूमध्ये होता का, अर्ज पेंडिंग होता का, अर्ज मंजूर झाला होता का, हे पाहणं त्यांच्यासाठी आता गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही नारी शक्ती दूत ॲपवर त्या ठिकाणी चेक करू शकता किंवा जे याचं पोर्टल आहे, ऑफिशियल वेबसाईट आहे माझी लाडकी बहीण योजनेची, त्याच्यावर जाऊन तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकता. स्टेटस बाकी चेक करू नये, कारण की जर तुमचं आम्ही सांगितल्याप्रमाणे जे बँक सीडिंग जर ओके असेल, ॲक्टिव्ह असेल, तर तुम्हाला पैसे यायला अडचण नाही. आता मग काल आणि आज किती महिलांना पैसे आले ते एकदा समजून घ्या आणि मग कोणत्या महिलांना एक लाख तीस हजार घरासाठी आणि कोणत्या महिलांना ऐंशी हजार रुपये गाडीसाठी, त्याचा नियम सांगतो, त्याची पात्रता सांगतो. तर बालविकास मंत्री, ज्या महिला बालविकास मंत्री, त्या म्हणाल्या होत्या की पहिल्या दिवशी सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली. आता चोवीस तारखेला वर्ग करण्यात आली, पंचवीसला देखील ही प्रक्रिया आज सुरू आहे. अजून थोडासा टाइम बाकी आहे, कदाचित उद्या देखील तुम्हाला पैसे येतील, परवा पैसे येतील. पण तुम्ही बँकेचं हे स्टेटस चेक केलं, कमेंट करा तुमचं स्टेटस काय येत आहे, लक्षपूर्वक पहा. आता पुढची गोष्ट आहे, तुम्हाला पैसे येणारच आहे शंभर टक्के. कारण मग बारा लाख महिलांना वितरण करण्यात काल अडचण येत होती, त्या कोणत्या महिला होत्या, कोणत्या महिला ॲड झाल्या, तर त्या अशा महिला होत्या की ज्यांचं आधार सीडिंग बाकी होतं, तर त्यांनाही देखील आधार सीडिंगचं ओके करण्यात आलं आहे. आता राहिला प्रश्न घरासाठीची काय योजना आहे, कोणत्या महिलांना घर मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर स्पष्टपणे बोलले आहे. पहा, साधारण क्षेत्रात घर बांधण्यासाठी सरकारकडून तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये आणि डोंगराळ भागात घर बांधण्यासाठी तुम्हाला एक लाख तीस हजार रुपये सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. ही प्रधानमंत्री घरकुल योजना आहे. तर ही पूर्वीपासूनच होती, पण लाडक्या बहिणींचा समावेश यात करण्यात आला आहे. पहा, पूर्वी अटी खूप जाचक होत्या, ज्यामध्ये घरामध्ये फ्रीज, मोटरसायकल, मोबाईल असेल तर तुम्हाला घरकुल योजनेत लाभ घेता येत नव्हता. पंधरा हजार रुपये प्रति मै दहा हजार रुपये जरी प्रति उत्पन्न असेल एखाद्या महिलेचं तरी लाभ घेता येत नव्हता. पाच एकरपेक्षा कमीच जमीन लागत होती. पण या सर्व अटी, ह्या ज्या अटी होत्या तीन, याच्यावर निर्बंध हटवले जातात. आता घरात फ्रीज, मोटरसायकल, मोबाईल असला तरी चालेल, पंधरा हजार रुपयाच्या वरती महिलेचं उत्पन्न असेल तरी चालेल, पाच एकरपेक्षा जास्त थोडीशी जमीन असेल तरी देखील चालेल. खास महिलांसाठी विशेष नियम असा केला होता की महिलांसाठी दहा हजाराचंच उत्पन्न सेट करण्यात आलं होतं, पण आता हे उत्पन्न कमी करून फक्त तुम्हाला पंधरा म्हणजे उत्पन्न वाढवण्यात आलं आहे. ज्या महिलांना पंधरा हजार रुपये उत्पन्न आहे, पंधरापेक्षाही जास्त उत्पन्न आहे, त्यांचा देखील समावेश त्या ठिकाणी होणार आहे.
त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे घर मिळणार. राहिला प्रश्न आता गाडीचा, तर गाडी म्हणजे पिंक रिक्षा ही सुविधा त्या ठिकाणी एक योजना त्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती महायुतीच्या प्रचारादरम्यान किंवा त्याआधी ज्यावेळेस लाडकी बहीण योजना, अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली होती, तर त्यासाठी पिंक ई रिक्षासाठी तुम्हाला जवळपास सतरा सिटींमध्ये दहा हजार लाभार्थी महिलांना पिंक ई रिक्षाचं वाटप करण्यात येणार होतं, ज्यामध्ये कर्जही देण्यात येणार होतं आणि ऐंशी हजार रुपयाचा लाभ तुम्हाला त्याच्या माध्यमातून मिळणार होता. तर व्यावसायिक पिंक ई रिक्षासाठी तुम्हाला हे पैसे मिळणार होते. महिलांच्या सशक्तीकरणासाठी योजना सुरू करण्यात आली होती, त्याचे त्यावेळेसच अर्ज त्या ठिकाणी भरून घेतले होते. आता देखील अर्ज भरले जाऊ शकतात. आता राहिला प्रश्न लाडक्या बहिणीला अर्ज भरण्यात भरण्यात येणार का, म्हणजे नवीन नोंदणी होणार का? नवीन नोंदणीबद्दल महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे काय म्हणाले, ते म्हणाले होते की नवीन लाभार्थी नोंदणी सुरू करण्याबाबत अजूनही कुठला निर्णय झालेला नाही. नोंदणीकृत आणि जे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत सन्मान निधी पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत, अशा तटकरे मॅडम म्हणाले आहे. पण नक्कीच याची प-, जी व्यापकता आहे ती वाढून नक्कीच तुम्हाला जसं, अ, महायुतीच्या याच्यामध्ये सांगितलं गेलं होतं प्रचारादरम्यान की आम्ही काय करणार आहे, जवळपास, अ, अडीच कोटी महिलांना याच्यामध्ये घेणार आहोत, तर आता दोन कोटी चौतीस लाख महिला आहेत, तर नक्कीच याच्यामध्ये स्कोप आहे थोडासा अजून. जवळपास आपण जर गृहीत धरलं दोन कोटी चौतीस लाख वजा दोन कोटी पन्नास लाख, तर जवळपास सोळा लाख महिलांचा एक रफ अंदाज काढला, पंधरा ते सोळा लाख महिलांचा अजून स्कोप आहे. तर कदाचित आपण अशी आशा करूयात की याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये एक जानेवारीपासून तुम्हाला नवीन नोंदणीची सुरुवात देखील झालेली बघायला मिळू शकते. तर नक्कीच आपण आशा करूयात. तुम्हाला किती हप्ते आले, किती पैसे आले, कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलता, कोणतं बँकेचं खातं आहे, तुम्ही स्टेटस चेक केला का, कमेंट करून कळवा. कुठली शंका असेल तर कमेंट करा. हे पहा आता खूप, कारण की दोन ते तीन दिवसामध्ये पैसे वाटपाचा कार्यक्रम संपून जाईल आणि तुम्ही जर आता गडबड केली नाही तर कदाचित तुम्हाला पैसेच मिळणार नाही. त्यामुळे प्र-, तुम्ही आ-, तातडीनं आता ही जी सांगितलेली कामं आहे ती करणं खूप गरजेचं आहे. ही होती माहिती. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जास्तीत जास्त माता बहिणींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.